नमस्कार, D C N news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आमदार प्रकाशजी भारसाकळे यांनी दिनदर्शिकेचे विमोचन करून गुंफिले शताब्दी महोत्सवी वर्षाचे दुसरे पुष्प. तेल्हारा तालुक्यातील सर्वात मोठी संस्था असलेल्या सेठ बन्सीधर विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे पूजन करून प्राथमिक विभागाचे शिक्षक किशोर जाधव यांच्या मार्गदर्शनातील लेझिम पथकासोबत संचालक मंडळाचे आगमन होऊन संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल यांच्या हस्ते संचालक मंडळाच्या उपस्थितीत ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी क्रीडा विभागाचे शिक्षक प्रदीप राऊत यांच्या मार्गदर्शनात लेझिम पथकावर देशभक्तीपर गीताचे नृत्य सादर करण्यात आले. या नृत्याने विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. तसेच इतर विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यावेळी काही विद्यार्थ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. शिक्षिका सपना हुरबडे व माधुरी राऊत यांच्या मार्गदर्शनात विद्यार्थिनींनी रेखाटलेली शताब्दी महोत्सवाचा लोगो असलेली रांगोळी हे कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले. या कार्यक्रमाचे औचित्य साधून संस्थेच्या शताब्दी महोत्सवी वर्षाचे दुसरे पुष्प गुंफण्यात आले. यामध्ये शिक्षक सुनील देशमुख व मयूर यादगिरे यांनी संकलित केलेल्या दिनदर्शिकेचे विमोचन आमदार प्रकाशजी भारसाकळे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार महोदयांनी संस्थेने केलेल्या प्रगतीचे तोंड भरून कौतुक केले व मुलीसुद्धा भविष्यात आमदार होतील, त्याकरिता त्यांनी शिक्षण घेतले पाहिजे अशी आशा व्यक्त केली. याप्रसंगी व्यासपीठावर संस्थेचे अध्यक्ष गोपालदासजी मल्ल, प्रमुख अतिथी आमदार प्रकाशजी भारसाकळे, संस्थेचे उपाध्यक्ष विलासरावजी जोशी, व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे, संचालक बेनीप्रसादजी झुनझुनवाला, अश्विनीताई खारोडे, विक्रमजी जोशी, विष्णूजी मल्ल, गजानन उंबरकर, भाजपा शहर अध्यक्ष ओम सुईवाल, पंचायत समिती माजी सभापती गजानन नळकांडे, तसेच संस्थेचे प्राचार्य जी जी फाफट, उपप्राचार्य पी डी वाघ, पर्यवेक्षक आर एस कोरडे, प्राथमिक विभागाचे प्राचार्य आशिष अग्रवाल, ज्ञान ज्ञानपीठाचे प्राचार्या रंजना भागवत मॅम यांची उपस्थिती होती. यावेळी ज्येष्ठ शिक्षक मुकुंद सोनीकर यांनी शताब्दी वर्षात शंभर पुष्पांची माळ गुंफल्या जाईल असे सांगितले.
कार्यक्रमाचे संचालन अनुप उंबरकार यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेचे व्यवस्थापक विठ्ठलराव खारोडे यांनी केले. कार्यक्रमाला तीनही विभागातील शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तीनही विभागातील सर्व विद्यार्थ्यांना दिनदर्शिका व खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली. D C N न्यूजकरिता मुख्य संपादक सागर खराटेसह संदीप सोळंके.
अदब, अदब, होशियार, होशियार. बाअदब, बाअदब, थाम लो दिल को सब, ये ज़मीं चूम कर सब कहो झूम कर. ऐ वतन, ऐ वतन, जान जा, जान मन, ये समा, ये बहार, दिल फिदा जान निसार.
ऐ वतन, ऐ वतन, जान जा, जान मन, ये समा, ये बहार, दिल फिदा जान निसार.
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, तेरी निगाहें करती है, तेरी निगाहें करती है, तेरे कदमों पे सजदा.
जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा, जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा.
जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा.
D J Artist Production.